आज काही लोक अमोल कोल्हेंना पराभूत करण्याची भाषा करतायत.
तू काळजीच करू नको. तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखवेल.
अनाजी पंताची खरी ओळख करून देण्याचं काम जर कुणी महाराष्ट्राला केलं असेल तर ते अमोल कोल्हेंनी केलं. त्यांचं पराभव करणं मित्रांनो एवढं सोपं नाही, त्यामुळे काही चिंता करू नका. मी आपणाला हे यासाठी सांगतोय की अमोल कोल्हेंनी काय केलं, अमोल कोल्हेंनी लोकसभेत किती काम केलं, अमोल कोल्हेंनी देशातले प्रश्न किती मांडले, अमोल कोल्हेंनी बैलगाडा शर्यतीसाठी इथं भाषण करण्याच्या ऐवजी दिल्लीमध्ये कशी भाषणं केली आणि त्याला न्याय मिळवला, हा सगळा इतिहास तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. आज काही लोक अमोल कोल्हेंना पराभूत करण्याची भाषा करतायत. ज्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांना आणि संभाजी महाराजांना घरोघरी पोहोचवणारे जे amol kolhe आहेत त्यांचं पराभव करणं मित्रांनो एवढं सोपं नाही. amol kolhe घराघरात आहेत, मगाशी कुणीतरी भाषणात सांगितलं, प्रत्येकाच्या हृदयात आहेत. मी माझ्या डोळ्याने मागच्या लोकसभेला बघितलं, amol kolhe पुढे चालत होते आणि सगळे amol kolhe साहेबांना इतक्या अदबीनं भेटायचा प्रयत्न करत होते. प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांचा ऍक्सेप्टन्स त्यावेळी होता, आता तर काम उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून डॉक्टर अमोल कोल्हेजी, तुम्ही या लोकसभा मतदारसंघात फिराच, पण जरा मला महाराष्ट्रात तुम्हाला घेऊन जायचंय. आणि जे amol kolhe साहेब तुमच्याकडे कमी आले असतील तर त्याला जबाबदार हा Jayant Patil आहे, कारण मी त्यांना महाराष्ट्रात घेऊन फिरत होतो. महाराष्ट्रात शिवस्वराज्य यात्रा काढायची कल्पना मी शिवाजी मंदिरात ते बसले होते तिथं म्हटले, डॉक्टर साहेब आपल्याला एक करायचंय. त्यांनी क्षणार्धात होकार दिला आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या तालुक्यात, सगळ्या जिल्ह्यात आम्ही डॉक्टर amol kolhe साहेबांना घेऊन गेलो. मिटकरी पण होते ना आपल्याबरोबर, अमोल मिटकरी तेही आमच्याबरोबर होते. ते राजकारणात त्यांचं भाषण यांचं भाषण, वातावरण एवढं फुल फ्लेज असायचं की प्रचंड मोठ्या प्रमाणात शिवस्वराज्य यात्रेचं यश मिळालं. आम्ही लोक म्हणायचे 16, 18, 20 पर्यंत पोचाल आमदार, आम्ही 54 आमदार निवडून आणले.
आणि म्हणून या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अत्यंत आदर आहे, संभाजी महाराजांच्या बद्दल आपुलकी आहे आणि ही दोन व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने घराघरात पोहोचवण्याचं काम आणि अनाजी पंताची खरी ओळख करून देण्याचं काम जर कुणी महाराष्ट्राला केलं असेल तर ते अमोल कोल्हेंनी केलं. निर्यात बंदी झाली, त्यांनी सांगितलं एक भाषणातलं एक वाक्य आहे त्यांचं, 7 तारखेपासून 27 तारखेपर्यंत महाराष्ट्रातल्या कुठल्याही मंत्र्याने किंवा प्रमुखांनी महाराष्ट्रातल्या निर्यात बंदी उठवावी असं एकदाही मागणी केली नाही. केली का? कारण सत्तेच्या वळचणीला जाऊन बसल्यावर वर बघता येत नाही, ताट मानेनं बघता येत नाही आणि हळूच जाऊन बसलेलं असलं तर जास्तच प्रॉब्लेम होतो. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळे नेते आहोत, पण आम्हाला निर्यात बंदी उठव म्हणून सांगायचं धाडस होत नाही. मग बिचाऱ्या अमोल कोल्हेंसारख्या एका सामान्य प्रयत्न करून इथपर्यंत प्रवास करणाऱ्या नेतृत्वाला चॅलेंज करण्याचं काम मात्र आम्ही चांगल्या पद्धतीने करतो. याच्यात कुठेतरी दुरुस्ती झाली पाहिजे.